बघा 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 सातारकर, मी प्रभाग 6 मध्ये खर तर या मिरवणुकीत स्वतः उमेदवार नाही, खर तर त्यांना या प्रचारादरम्यान छाती दुखू लागल्यामुळं ते दवाखान्यात आहेत, मात्र त्यांचे मतदार आणि त्यांचा मित्रपरिवार आज त्यांचा प्रचार करतोय. काय सांगाल काय दादा?
आज या ठिकाणी प्रभाग 6 मध्ये आपणा सर्वांचे प्रभाग 6 मधील जे मतदार आहेत या मतदारांचे सर्वात तरुण, तडफदार आणि लोकप्रिय जे नेतृत्व म्हणतात ते आदरणीय अतुल चव्हाण यांचं आहे. गेली 18 ते 20 वर्ष अतुल चव्हाण हे कर्तव्य ग्रुपच्या माध्यमातून युवकांशी जोडून एक संघटना त्यांनी निर्माण केलेली आहे. त्या संघटनेच्या जोरावर आजपर्यंत ते आपलं कार्य करत आहेत. गेल्या 3 ते 4 वर्षापूर्वी त्यांचं हे कार्य बघून श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी त्यांना स्वीकृत नगरसेवक या पदी काम करण्याची संधी दिली होती आणि त्या काळामध्ये त्यांनी या प्रभागामध्ये अतुलनीय कामगिरी केलेली आहे. त्याच बळाच्या जोरावर आज ते जरी अपक्ष असले तरी संपूर्ण प्रभाग 6 मधील जे मतदार आहेत ते संपूर्ण मतदार अतुल चव्हाण यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि हा जो लढा आहे आमच्या 6चा, हा जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा हा लढा आहे, परंतु धनशक्तीचा पराभव हा निश्चित होणार आहे आणि जनशक्तीचा विजय हा निश्चित आहे. या प्रसंगी मी प्रभाग 6 मधून आपणा सर्वांना हे सूचित करतो की आदरणीय अतुल चव्हाण जरी तब्येतीच्या कारणास्तव आज दवाखान्यामध्ये उपचार घेत असले तरी त्यांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा चाहते आहेत आज ते सर्वजण अतुल चव्हाण यांच्यासाठी आज ही प्रचंड महारॅली काढून आमचा किती पाठिंबा आहे आणि जास्तीत जास्त आमचा अतुलला पाठिंबा आहे हे दाखवण्याचं या ठिकाणी प्रदर्शन सुरू आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं, खरं तर उमेदवार दवाखान्यात असताना देखील त्यांचे कार्यकर्ते आणि या भागातील मतदार यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या ठिकाणी त्यांना पाठिंबा दर्शवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. महेश पवार, करंजे, सातारा.